राज्यात कौशल्य विकास विभागाकडून तरुणांना रोजगार आणि कौशल्यविषयक प्रशिक्षण देऊन रोजगारांना संधी उपलब्ध केल्या जातात. त्यासाठी बेरोजगारांची नाव नोंदणी करून घेतली जाते. त्यानुसार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील एकोणतीस लाख एकोणतीस हजार सहाशे एक्केचाळीस बेरोजगार तरुणांनी नोंदणी केली. त्याची आकडेवारी केंद्रीय कामगार व रोजगार मंत्रालयाच्या नॅशनल करिअर सर्व्हिसने नुकतीच जाहीर केली आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांमध्ये उच्च शिक्षित, तंत्रज्ञान या विविध प्रकारच्या पदवी पदविकाचं शिक्षण घेतलेल्या तरुणांचा समावेश आहे. नोकरीच्या शोधात असलेल्यांमध्ये सर्वाधिक तरुण हे ग्रामीण भागातील असून त्या खालोखाल शहरी भागातील आहेत. राज्यातील जिल्ह्यांमध्ये नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांची सर्वाधिक जळगाव जिल्ह्यातील एक लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस असून त्या खालोखाल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख चोपन्न हजार चारशे सत्तेचाळीस, नागपूरमधील एक लाख बावन्न हजार पाचशे सदोतीस तर यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख बावन्न हजार आठशे सत्तावन्न तरुण नोकरीच्या शोधात आहेत. मुंबईत नोकरी रोजगार शोधण्यासाठी देशभरातून दररोज लाखो तरुण येत असले तरी राज्यातील तरुणांकडून नोकरीसाठी नोंदणी करण्याचं प्रमाण खूप कमी आहे.